नमस्कार. एक गाव होते. त्या गावाचे नाव रामपूर होते. त्या गावात एक शिकारी राहत असे. तो पक्ष्यांची शिकार करीत असे. गावाच्या आजूबाजूला मोठी मोठी झाडे होती. एक मोठे वडाचे झाड होते. त्या झाडावर कबुतरांचा थवा राहत असे. उन्हाळ्याचे दिवस होते. कबुतरांचा थवा अन्नाच्या शोधात गावाच्या बाहेर गेला, पण त्यांना काहीच अन्न भेटले नाही. तेवढ्यात एका कबुतराचे लक्ष खाली पसरलेल्या धान्यावर गेले. त्याने सर्वांना दाखविले. सर्वजण फार आनंदी झाले. सर्वांना कडकडून भूक लागली होती. म्हणून जास्त विचार न करता सर्व कबूतर खाली आले व धान्य टिपू लागली. तितक्यात एका कबुतराला जाळे दिसले. तो चांगलाच घाबरला. त्याने सर्वांना जाळे दाखविले. सर्व कबूतर जाळ्यात अडकले होते. शिकाऱ्याने ते जाळे टाकले होते. शिकारी दिसताच कबूतर उडण्याचा प्रयत्न करू लागली. एक हुशार कबूतर होते. तो म्हणाला, आपण सर्वजण एकत्र उडण्याचा प्रयत्न करू. सर्व कबूतर तयार झाली. एक, दोन, तीन म्हणताच सर्व कबूतर एकत्रित जाळ्यासकट उडू लागली. शिकारी पाहतच राहिला. त्याचे जाळे पण उडून गेले. नंतर एका उंदीर मामाने जाळे कापून कबुतरांची सुटका केली. जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तात्पर्य काय? एकीचे बळ. If you like the video, drop a like, subscribe the channel, leave a comment and also share the video. Thank you. धन्यवाद.